Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज तासगाव.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
स्मशानभूमीतील अघोरी कृत्यामुळे वासुंबेसह तासगाव शहर अक्षरशः हादरून गेलंय. वासुंबे येथील स्मशानभूमीत काही लोकांचे फोटो जाळून अघोरी कृत्य झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. काळ्या बाहुल्यांसह वेगवेगळ्या फळांसोबत जादूटोणा केल्याचा हा अघोरी प्रकार समोर आलाय. या अघोरी प्रकारामुळे वासुंबेसह तासगाव शहरात मोठी खळबळ उडाली आहे. वासुंबे येथील स्मशानभूमीत 4 ते 5 जणांचे फोटो जाळून अघोरी कृत्य झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. काळ्या बाहुल्यांसह वेगवेगळ्या फळांसोबत जादूटोणा केल्याचा अघोरी प्रकार समोर आलाय. या अघोरी प्रकारामुळे वासुंबेसह तासगाव शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आज शुक्रवारी सकाळी 9च्या सुमारास वासुंबे येथील स्मशानभूमीत एका विधीसाठी गेलेल्या ग्रामस्थांना हा धक्कादायक प्रकार निदर्शनास आलाय. यानंतर सदर प्रकाराची चर्चा परिसरात सुरू झाल्यानंतर लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. यानंतर वासुंबे ग्रामपंचायत तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीपर्यंत हा प्रकार पोहोचल्यानंतर ग्रामपंचायत सदस्य तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्यांनी घटनास्थळी भेट दिली. यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून या वस्तू उचलून त्याचे विसर्जन करण्यात आले. परंतु या अघोरी प्रकाराने वासुंबे गावासह संपूर्ण तासगाव शहर हादरून गेले आहे. बघूया या संपूर्ण प्रकाराबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीसह ग्रामस्थ नेमके काय म्हणतायत.
आज दिनांक 31/10/2025 वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे मला समाज माध्यमांच्या माध्यमातून सकाळी एक बातमी समजली की वासुंबे गावामधील स्मशानभूमीमध्ये अघोरी पूजा आणि त्यासोबत काही अनोळखी व्यक्तींचे फोटो यांच्यासोबत जादूटोणा केलेला प्रकार घडून आलेला आहे. त्यासंबंधी माहिती मिळाल्यानंतर मी आणि सोबत आमचे प्राध्यापक वासुदेव गुरव सर हे दोघेजण इथं आम्ही आलो. आल्यानंतर आम्ही परिस्थिती बघितली.
या स्मशानभूमीमध्ये अघोरी जादूटोणा अशा प्रकारचं काहीतरी जंतर मंतर करण्याच्या प्रक्रियेतून पूजाविधी संध्याकाळी करण्यात आलेली असावी आणि सकाळी इथं एक दुसरा एक विधी चालू होता आणि त्या विधीच्या दरम्यान जी लोकं इथं उपस्थित झाली सकाळी, त्यामुळं हा घटना लगेच समजली आणि या घटने समजल्या समजल्या आम्ही या घटनेसाठी लोकांच्या मनात जी भीती निर्माण होते, मला वाटते 2 ते 3 महिन्यापूर्वी ही या स्मशानभूमीमध्ये अशाच प्रकारची घटना घडली होती. आम्ही ती त्यावेळेला प्रबोधनाच्या माध्यमातून बंद करण्याचं आवाहन येथील लोकांना केलं होतं. त्यानंतर आता ही घटना घडलेली आहे. या घटनेसाठी ज्यावेळेला वेगवेगळ्या प्रबोधनाच्या गोष्टी आम्ही राबवण्याचा हेतू घेऊन काम करतोय, त्याला आणखीन वाढवण्याची गरज आम्हाला आता वाटू लागली आहे. आणि गावातील ग्रामस्थ श्री माननीय बाळासाहेब येडके यांनी आता आपल्याला सांगितलंच की त्यांनी गावाला आवाहन केलं आहे की अशा कोणत्याही गोष्टीला गावकऱ्यांनी भिवू नये आणि अशा कोणत्याही गोष्टीला जर कोण बळी पडत असेल किंवा त्यांच्या अशा घटनांसाठी जर कोणी घाबरून जाऊ नये, यासाठी आपण आज वासुंबेमध्ये तासगाव अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं जे जादूटोणा आणि इतर फोटोंच्या गोष्टी तिथं स्मशानभूमीत एकत्रित केलेल्या होत्या पूजाविधी, त्या संपूर्ण तिथून नष्ट केलेल्या आहेत. आणि लोकांना आम्ही आवाहन करतोय की अशा कोणत्याही मंत्रतंत्र जादूटोण्याची भीती मनात बाळगू नका.
आज दिनांक 31/10/2025 रोजी सकाळी वासुंबे मशानभूमीमध्ये काही अनुचित प्रकारे पूजन केलेले दिसून आलं. त्यामध्ये काही व्यक्तींचे फोटो पूजन करून त्याला वेगवेगळ्या बाहुल्यांचा आकार देऊन काही फळं मोठी भोपळा, तुमचं कवाळ आणि या इतर सगळ्या फळांचा वापर करून बाहुल्यांच्यामध्ये आणि लिंबामध्ये पिना खुपसून पूजा वगैरे केलेली दिसून येते. तरी ग्रामस्थांना भिवून जाण्याची काही गरज नाही. अशा प्रकाराने काय होत नसते. कोण अज्ञात आहेत त्याचा शोध आमचा सुरू आहे, ते शोधून आम्ही काढू. तरी ग्रामस्थांनी ह्याच्यावर विश्वास न ठेवता, न घाबरता निवांत राहावे.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.